श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आलेली आहे. तर हा महाशिवरात्रीचा अतिशय दुर्मिळ योग आलेला आहे पहा. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती जागृत असतं, त्यामुळे आपल्याला आपल्या मुलांसाठी या मंत्राचे तीर्थ बनवायचे आहे पहा आणि आपल्या घरावरून ओवाळून टाकायचे आहे पहा एक वस्तू, म्हणजेच मुलांची शिक्षणात आणि घरातही प्रगती होईल. कारण पहा, बऱ्याच वेळेला आपण असं म्हणत असतो की आमचे मुलं ऐकत नाहीत, खूप मोबाईल पाहतात किंवा खूप रगीलवागणी करतात किंवा मारामारी करतात, भांडण करतात आणि सारख्या मुलांच्या कंप्लेंट असतात, ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, अभ्यासाला बसा म्हटलं की बसत नाहीत, असे खूप खूप काही गोष्टी असतात की ते मुलं ऐकत नाहीत. मग पहा, आपल्याला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उद्या जेव्हा किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपण मंदिरात जाणार महादेवाची पूजा करण्यासाठी, तर म्हणजे त्यावेळेला आता हा उपाय आपण आहे ना तसं पाहिलं तर घरात पण करू शकतो, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये खूप खूप गर्दी असेल गर्दी तरी पण महाशिवरात्री म्हणजे कसं असतं की आपण आपल्या घरामध्ये ना आपण भांडण होत असतात, आपण वाईट वाटतं बोललं जातं एकमेकाला पहा. तसं मंदिरात कसं असतं, एकदम पॉझिटिव्हिटी असते पहा, एकदम सकारात्मकता ऊर्जा असते, आपल्याला गेलं की तिथे एकदम फ्रेश वाटतं. त्यामुळे त्या ठिकाणी जर आपण हा उपाय केला ना तर अतिशय लाभदायक ठरेल. पण आता जर मंदिरात जागा नसेल भेटत म्हणजे बसण्यासाठी असा किंवा गर्दी खूपच असेल तर पहा आपल्याला घरात केला तरी चालेल, पण प्रदोष काळामध्ये करा किंवा म्हणजे कुठल्याही प्रहरमध्ये तुम्ही ही सेवा केली पण चालेल तरी पण चालणार आहे. तर पहा, शक्य करून म्हणजे मंदिरात करण्याचा प्रयत्न करा. तर आपण जेव्हा मंदिरात पूजा करण्यासाठी जाणार आहोत, आता बाकीचे व्हिडिओ तर आपण पाहिलेले आहेत, पण आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लासभर म्हणा किंवा एक लोटाभर म्हणजे आपल्याला एक पाणी म्हणजे स्टीलचं असेल तरी पण चालेल, तांब्याचं असेल तरी पण चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यावरती ना एक असा हात मांडायचा आहे. कोणता हात तर ना उजवा हात आपल्याला त्या ग्लासवरती तांब्यावरती तुम्ही कशात पाणी घेतलं आहे ना त्या लोट्यावरती आपल्याला तो उजवा हात ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला शिवगायत्री मंत्र तर आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या शंकर आणि पार्वती यांचं मिलन झालं होतं, त्यामुळं हा महाशिवरात्र शिवरात्र ही दर महिन्यात येते, पण जी माघ शुक्ल म्हणजे माघ कृष्ण पक्षात जी आपल्याला ही महाशिवरात्री येते तिला महाशिवरात्री म्हटलं जातं. आणि या शिवरात्रीला शिवतत्व हे पृथ्वीवरती जागृत असतं, त्यामुळं आपण जेव्हा कुठल्या सेवा करू त्या सेवेचा आपल्याला खरोखर लाभ होत असतो. तर पहा मग आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती हात ठेवायचा आहे आणि शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र तुम्ही ना म्हणजे कमीत कमी 108 वेळा आणि जास्तीत जास्त तुम्ही अर्धा तास 1 तास आपल्याला तो म्हणायचा आहे त्या पाण्यावरती हात ठेवून. म्हणजे हे एकदम पॉझिटिव्ह ते पाणी जे आहे ना, जे आपण म्हणतो ते त्यामध्ये उतरतं. आता जे आपण हे मंत्र म्हणत आहोत ना, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, हा मंत्र म्हणत असताना आहे ना, आता माझे मुलं असे त्रास देतात, माझे मुलं असं ऐकत नाहीत, माझ्या मुलांनी तसं केलं, माझे मुलं हे करतात, माझे मुलं ते करतात, असं नाही म्हणायचं. आपल्याला म्हणायचं माझे मुलं आता ऐकू लागलेत, माझे मुलं आता अभ्यास करतात, म्हणजे सगळं पॉझिटिव्ह त्यांच्याविषयी विचार करायचा हा मंत्र म्हणत असताना, कारण ते त्या पाण्यामध्ये उतरत असतं. माझ्या मुलं मी सांगितलेलं सगळं ऐकत आहेत, माझ्या मुलांचं अभ्यासात एकदम लक्ष लागलेलं आहे, माझ्या मुलं घरात त्रास देत नाहीत, माझ्या मुलांना म्हणजे बाहेर पण कोणाला त्रास देत नाहीत, किंवा म्हणजे कोणी व्यसनी वगैरे काही वाईट मार्गावर गेले असतील तर ते सुद्धा आपल्याला पॉझिटिव्हच बोलायचं आहे. आपल्याला निगेटिव्ह अजिबात विचारही करायचा नाही, मनात आणायचंच नाही आपल्याला निगेटिव्ह. तर मग असा आपल्याला हा उपाय करायचा आहे पहा. आणि ते पाणी तुम्ही घरात केलं तरी देवघरासमोर थोडा वेळ ठेवायचं आहे, मंदिरात केलं तरी पण आपल्याला घरात आणून देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि मग हे तीर्थ आपल्याला घरातील आपल्या मुलांना त्यांना सर्वांना आपल्याला ते पिण्यासाठी द्यायचं आहे. हे एकदम त्याच्यामध्ये शिवतत्व जागृत होतं पहा या पाण्यामध्ये. तर तुम्हाला 1 तास जमलं ना तर अतिशय चांगलं पहा, एकदम लाभदायक आहे. 1 तास आपल्याला तो जर आपण मंत्र म्हटला त्या पाण्यावरती आपण तर ते तीर्थ बनतं पहा. तर मग आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे 1 तास. तुम्हाला 1 तास नाही जमलं ना तर तुम्ही 30 मिनिटे तरी म्हणा, 1 तास किंवा 30 मिनिटे. मग नाहीच तुम्हाला जमलं तर 108 वेळा आपल्याला एक माळेपुरतं घेतलं तरी पण चालेल पहा. 108 वेळा जरी म्हटलं, फक्त कसं आहे की ही सेवा तुम्ही करताना मनापासून करा की खरंच माझ्या मुलांच्या बाबतीत असंच होणार आहे, माझे मुलं आता सगळं ऐकणार आहेत, जेवण करणार आहेत, भाज्या खाणार आहेत. आता आपण म्हणतो मुलं माझ्या भाज्या खात नाहीत, म्हणजे आपलं वेळच्या वेळेला जेवण करत नाहीत, असं गोष्टी ज्या असतात ना आपल्याला सगळं व्यवस्थित बोलायचं आहे, म्हणजे व्यवस्थित विचार करायचा आहे मनामध्ये आणि मंत्र एकदम व्यवस्थित म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. एकदम सोपा मंत्र आहे पहा.
आपल्याला ही सेवा करायची आहे, तीर्थ बनवायची, मुलांसाठी तीर्थ बनवायची. आणि आपल्याला अजून एक सेवा करायची आहे पहा, ती तुम्ही प्रदोष काळाच्या नंतर पहा, म्हणजे एकदम सायंकाळच्या प्रहरमध्ये, कारण आता शिवरात्र आहे तर रात्र जागवली जाते, मंदिरामध्ये दिवा वगैरे आपण लावला जातो, म्हणजे पहा बऱ्याच ठिकाणी म्हणजे रात्र ही जागवली जाते. तर आपण पहा रात्रीच्या नंतर अगदी 12 वाजता किंवा म्हणजे 10, 9, 10, 12, 11 असं म्हणजे आपल्याला जेव्हा होईल ना तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या समोर उभं राहायचं आहे. जो मुख्य दरवाजा आहे त्या घराच्या समोर आपल्याला उभं राहायचं आहे. आपल्या हातामध्ये आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. पहा लक्षात घ्या की काळे तीळच हवे आहेत, तर काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला असं वरती घ्यायचे आणि खाली घ्यायचे, वरती घ्यायचे असं खाली, म्हणजे कसं आपण डोक्यापासून पायापर्यंत घेतो, डोक्यापासून पायापर्यंत, म्हणजे असं आपल्याला राऊंडमध्ये घड्याळाच्या म्हणजे काट्यासारखं नाही भिंगवायचं, आपल्याला वरती घ्यायचं खाली घ्यायचं असं करायचं आहे. तर वरती घेताना आपल्याला काहीच बोलायचं नाही पहा, एकही शब्द आपल्याला वरती घेताना बोलायचं नाही. आणि जेव्हा आपण खाली घेऊ ना तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय असं खाली घेताना बोलायचं आहे. परत वरती घेताना काहीच बोलायचं नाही, खाली घेताना ओम नमः शिवाय असं आपल्याला 7 वेळा उतरायचं आहे. पहा आपल्या घरावरून आपल्याला 7 वेळा उतरायचं आहे आणि ते तीळ आपल्याला डायरेक्ट आपल्या कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. दुसऱ्यांच्या याच्या त्याच्या घरापुढं ते फेकायचं नाही, आपल्याला उतारा टाईपच आहे, ते उतरून टाकणार आहोत आपण आपल्या घरावरून, पण ते आपल्या घरावरून डायरेक्ट पीडा गेली पाहिजे. म्हणजे पहा आपल्या घरावरून ती वस्तू आपण ओवाळून टाकून डायरेक्ट कचऱ्यात टाकायची आहे. आणि हे तुम्ही सायंकाळच्या वेळेला कधीही केलं तरी पण चालेल. प्रदोष काळाच्या नंतर आपण कधीही हा उपाय केला तरी पण चालतो. हा उपाय तुम्ही अगदी रात्री जर केला तरी पण चालणार आहे. तर लक्षात घ्या की आपल्याला काळे तीळ घरावरून उतरून टाकायचे. मी आत्ता सांगितलेल्या प्रकारे असं डोक्यापासून म्हणजे आपला जितका हात वरती जात आहे तितका वरती घ्यायचा आणि डायरेक्ट ओम नमः शिवाय म्हणत खाली घ्यायचा. डायरेक्ट वरती घ्यायचा, जेवढा वरती जात आहे तेवढा वरती घ्यायचा आणि ओम नमः शिवाय म्हणत परत खाली घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला घरावरून वस्तू उतरून टाकायची आहे. आणि मुलांच्या म्हणजे मुलांच्या शिक्षणात आणि घरात प्रगती होण्यासाठी म्हणजे बाहेर पण प्रगती होण्यासाठी मुलांची हा आपल्याला अशा प्रकारचा उपाय करून तीर्थ बनवायचा आहे. उपाय म्हणजे काय, मंत्राचं आहे शिवतत्व पृथ्वीवरती महाशिवरात्रीच्या दिवशी भरपूर प्रमाणात जागृत असतं आणि त्या दिवशी आपण शिवगायत्री मंत्राचं जर तीर्थ बनवलं तर ते अतिशय लाभदायक असतं. आणि ते तीर्थ मुलांच्या म्हणजे आपल्या घरातल्या सर्वांच्या शरीरात जाणार, म्हणजे ते आपण प्राशन करणार तर त्याचा आपल्याला परिणाम त्याचा आपल्या शरीरावरती होतो. तर अशा प्रकारे मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले होते. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.